आणि आपल्या इथे आल्यानंतर मस्त काढा मिळाला
हो.
झाडाजवळ. इथे लावायचा करायला हे पाहिजे.
दादा राऊत आहेत ना, त्यांची मिसेस. जरा वरती बघा.
अगं तोंड वर कर. अगं मागं टोपी घे मागं. अगं थांबताव ना.
मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि आज आपण आलेलो आहोत गावी आणि आपण चाललो आहोत शेतामध्ये. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
परत
मग इथं काय येतं इथं?
काय चपूत काय चपूत.
सिमोन केलं काय काय होतं?
येईल तू दोन वीट. मग एकच वीत असते. घे व्हिडिओ करते.
तुमच्यातलं येतं पण आहे त्याच्यावर.
तुम्ही पास आहे.
अरे हे बघ इकडे.
तुम्ही पास समजतं.
इथे इथे.
नाही रे.
तर मंडळी, आता आपण चाललो आहोत शेताकडे आणि हे आपले बाबा, पाऊस आहे त्यामुळे कागद घेऊन चालले आहेत. बाबा थांबा. हा, काय खाताय? पान?
आणि आपल्या इथे आल्यानंतर मस्त काढा मिळाला
हो.
झाडाजवळ. इथे लावायचा करायला हे पाहिजे.
हे बघा, सगळी सगळी शेतं इथली लावून झालेत बऱ्यापैकी. हे बघा,
पहिले गेलं काय
आहेत सर्व अंगणात बसलेत, खेळतायत.
इथं इथं झाडाजवळ लावायला चांगलं काय मस्त आहे.
काय बोलताय?
तुझ्या इथे लावायला मजा आली होती सगळ्यांना.
इथे ना?
इथं ह्या चौकात आपल्या इथनं जरा शूटिंग करा आणि मला चौकात पूर्वीच्या तिकडे तुमच्या चांगला आहे.
हो.
पूर्वीचं झाड लावलाय ना पोराने.
मागून मागून या फटाफट या रे. बाबा काय करताय?
मी गवत काढतो.
ओ, तर आता बाबा इथलं गवत काढताय, त्याच्यानंतर
गवत आला नाव लावायचा.
काय?
माझं आला की लावणी लावायची.
अच्छा, तर आता हे सगळं बांध आता बाबा साफ करून टाकणार पूर्ण. तोपर्यंत आपण जायचं, बघूया ट्रॅक्टरवाल्यांकडे जाऊया आपण. तर चला, हे बघा पुन्हा एकदा हेच दोन कॅमेरामॅन आपल्या सोबत आहेत. तर इथे आता ते बघा तिकडे ट्रॅक्टर धरलेला आहे, बघू शकता तुम्ही. जिथे पाणी पोचत नाहीये तिथे पाण्याने आपण शिंतोडे मारतोय पत्र्याच्या ताटाने. चाललेलो आहोत जिथे लावणी लावतायत, इथे फक्त ट्रॅक्टरने नांगरणी करतायत. तर आणि आपण आपल्या नदीचं पाणी दाखवूयात. गेल्या ब्लॉगमध्ये पाणी जास्त नव्हतं आणि हे बघा तुम्ही पाहू शकता, अजून मोठं पाणी आपण दाखवूयात, थांबा. तर आता आपण पाहू शकता की हे बघा पाणी, गेल्या ब्लॉगमध्ये पाणी इतकं नव्हतं आणि स्वच्छ होतं, यावेळेस गढूळ पाणी आहे खूप. आणि ज्या दिवशी काल म्हणजे रविवारी ज्या दिवशी मोठा पाऊस पडला त्या दिवशी ती रेलिंग दिसते, रेलिंग आहे त्याच्यावरती पाणी होतं, ती रेलिंगपर्यंत पाणी आतमध्ये आलं होतं आणि रस्त्यावरती पाणी फेकलं गेलेलं होतं. हे बघा पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही पाहू शकता हे बघा पाणी इथपर्यंत आलेलं आहे वरती, पाण्याचा फोर्स देखील खूप आहे. तर आता आपण आले आहोत शेतामध्ये आणि हे बघा यांची मस्ती पण सुरू झालेली आहे.
जगात केलाय शूटिंग पाठवलेली याला फुलं. बघ, ही दादा राऊत आहेत ना, त्यांची मिसेस. जरा वरती बघा.
अगं तोंड वर कर. अगं मागं टोपी घे मागं. काय काय
दीपा राऊत
तर आपण बघू शकता ही अशी मज्जा चालू असते शेतामध्ये.
अगं ते काकी चिखली काकी तोंड काढ.
आणि विठ्ठल राऊत त्यांची मिसेस.
येस, हे बघा,
ए चिखली काकी तोंड घे.
हा.
घेतलं घेतलं घेतलं.
ते बहिणी बहिणी
यल्ला.
आई फटाफट कर.
काय माझं नको हे करू.
आईचंच कर, मी पाठवतो सगळं. अगं भोसले चव्हाण सरांचं सगळ्यांना, पण मला ओळखला नाही, म्हणजे मी ओळखत नाही म्हणून कोण ओळखणार नाही मला.
तर आता आपण सर्व चाललो आहोत आज शेतामध्ये तिकडे लावण्यासाठी. हे बघा सर्व उठलेत आता. आता फक्त आई आणि सानी काकी इथे दाढ काढणार आहेत. आपण सर्व तोपर्यंत तिकडे जाणार लावणी लावायला. तर चला
अगं थांबताव ना, ए थांबतेस ना? थांब.
रांगेत चला, रांगेत मुलांना.
नाही काय थांबते काय का संगीताला?
अरे सानी काकी पण आल्यात, त्या नाही थांबत आहेत.
राहून दे, राहून दे.
आता फक्त इथे आई आणि आत्ते थांबणार आहे इथे लावण्यासाठी, काढण्यासाठी, दाढ काढण्यासाठी. आपण सर्व जायचं लावण्यासाठी. तर चला लावणीला सुरुवात.
नाही
आणि
त्यांचे काय ग?
तंबाखूचा वास होय आता.
आणि विठ्ठल पण येऊन दे, विठ्ठल.
ए काय करतो या?
ए वाटेवर तर विठ्ठल येऊन दे. हा इकडं इकडं फिरवा.
हे तिकडचे मूत आणलं
नाही इथलेच.
हा इथं पण दाढ होती.
इथलेच आहे.
मग ही दाढ नाही
मग ही काय दाढ काढली.
ही दाढ काढून दोन मध्ये लावलेली आहे.
हे नाही लावली रे दाढ काढून.
चल बाय.
मोबाईल.
काय कर?
ती कुठे?
माझी वाकडी लागते.
छत्री आमचा तुझ्या तुझी आम्हाला तुझ्या काय माझी नको. आम्ही भिजणार. ते दे.
तर मंडळी आता आपले झाले, म्हणजे ते बघा लावतायत सर्व. मी थोडंसं हातभार लावलं फक्त त्या ह्याला. नको. तर आपण आता पुन्हा भेटू पुढच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. टाटा.